गाडी इथं चार्जिंग लावली आणि ना जे काल रोप आणलं होतं ते बघा, आज सकाळी ह्यांनी लावलं कुंडीत. काल लावायचं होतं, काल लावूनच झालं नाही. तर आज पाणी आलं होतं ना, माती भरून असं छानपैकी कुंडीत लावलंय. अनुला तर सर्दीने जाम झाले अनु, तरी पण तिचं खेळायचं चालूच आहे. अक्षूची ना सकाळी तब्येत खूप बिघडली, त्यामुळे शाळेला आवरलं होतं पण गेली नाही. आणि एवढी औषधं दिली तर आता जेवण केलंय, तिला म्हणलं औषधं खाऊन आता थोडा वेळ विश्रांती घे. तर ही औषधं आणि बॉटल पण आहेत, तर खोकल्याची, सर्दीची, कणकणीची अशी दिलेत. तर कपडे ना आज ना लागली होती मी मशीनमध्ये धुवायला, तर मला सुद्धा थोडासा त्रास व्हायला लागलाय सर्दीचा. तर म्हटलं मशीनमध्ये कपडे धुवूया. आणि अनु पण आली इथं. तर कपडे ना धुवून झालेले आहेत आणि लागली आता मी फिरवायला. तर आमच्या मशीनचं तसं करावं लागते, तेवढं धुवून परत सुकवायचं जे इकडं आहे. बऱ्याचदा मी सांगितलंय मला ते, तर सुकवायला टाकणार आहे. मशीन. तर ह्या मशीनचा त्यामुळे फायदा आहे तेवढा की सुकवायचं नुसतं म्हणलं की इकडं आपल्याला धुवून जरी म्हणलं आपण हाताने धुतलं नुसतं तर तसं करता येते. फुल ऑटोमॅटिक जे मशीन आहे त्याला तसं नाहीये, त्याला मात्र सगळं संकटच होतंय त्याचं, सुकवून धुवून निघायचं. तर असं ठेवलंय मी. आता सुकून निघतात आपले कपडे निम्मे अर्धे. कपडे आपली निम्मे अर्धे सुकून निघाली म्हणजे इस्त्रीला घ्यायसारखी. कपडे सुकायला टाकते मी. आ? तुला उचलते का बादली? कपड्यांचे कलर ना जाऊ नयेत म्हणून काय काय कपडे उलटी करून वाळत टाकायला लागतात आता, नाहीतर कलर जाऊन डल पडतात कलर सगळे, मग काय जुनाट दिसतात सगळे कपडे. आणि उन्हात बरं वाटायला लागले थोडस, थोड्या वेळ उन्हात ठीक वाटतं, परत नको वाटतं. आता कपडे वाळत टाकते मी.
आज बघा उंबरठा पूजन असं केलंय आणि मी रांगोळी काढलेली आणून बघा अर्धी मुजवलीच आणि इथं ठेवली ग्रेव्ही तयार करून. तर भाज्यांसाठी एवढी अशी ग्रेव्ही तयार केलेली. तर ना संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मंदिरात जाण्यासाठी ना तयार झालोय. तर चहा पाणी वगैरे झालं आणि आता चाललोय मंदिरात. तर अनुला पण तयार करायचंय. तर चहा वगैरे सगळं आवरलंय. तर ना उद्यापासून मार्गशीर्ष महिना लागतो. तर आज काल आणि आज अमावस्या होती. तर काल ना आज अमावस्या नसती तर पहिलाच गुरुवार आज पडला असता मार्गशीर्षमधला. तर मार्गशीर्षमध्ये सगळ्यांचेच जवळजवळ उपवास सगळ्या ताईंचे असतातच, माझे पण असतात. तर पुढच्या गुरुवारपासून पहिला ना म्हणजे गुरुवार आपला पडतोय. आणखीन आता उद्या तर शुक्रवार आणि शुक्रवारचं ना मार्गशीर्ष महिन्यात बऱ्याच जण ताई वैभवलक्ष्मीची पूजा सुरुवात करतात. तर माझे खूप वर्षापासून ना उपवास आहेत आणि मी मात्र खरं श्रावणात सुरू केलेले होते. पण काय काय मार्गशीर्षमध्ये सुद्धा आता नवीन ज्यांना उपवास करायचे असतील, पूजा वगैरे करायची असेल, काही 11 वेळा करतात, 11, 21, 51 असं म्हणजे असतं. तर आता सुरुवात केली तरी पण चालते.
श्री चरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्री विजयी भव. युतकाटकवचन पुण्य भारद्वाज जय विजयी भव दिग्विजयी भव श्री विजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्री विजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्री विजयी भव.
तर ना मंदिरात जाऊन आत्ता हेच आलो आणि येताना ना हे क्रिस्टल तेवढं आणलं आणि मला ना तर भागवत कथासार घ्यायचं होतं, पण ते ताईंनी ते आणलेलंच नव्हतं. बाकीची सगळी आणलेली होती पुस्तकं, त्यामुळे मी घेता चाललं नाही कथासार. मग क्रिस्टल तेवढं घेतलं आणि आत्ता हे चालू मंदिरातून. तर आता स्वयंपाक करायचा आहे. तर ना वरण भात करावं म्हणलं आता. तर म्हणलं आणि दुपारी ना लसूण जी सोलायला ठेवलेला ते आत्ता सोलायला लागले म्हणजे बघा. तर एकीकडे लावलं, इकडे डाळ शिजायला कुकरला लहान, आणि सगळं उतू जाते. किती पण पाणी कमी घाला, भरपूर असं सगळं किचन आवरलेलं होतं ना सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर. तर अजून बघा सगळं खराब झालं. आता परत अजून संध्याकाळी सगळं किचन धुवायला लागते ना, तर संध्याकाळचं जास्त मी किचन धुत नाही, एकदाच धुते. आणि इकडं आज ना पातेल्यात भात लावलाय. तर बऱ्याच दिवसांना असं पातेल्यामध्ये भात करायला लागले मी. कायम कुकरलाच भात करत असते. आज बऱ्याच महिन्यांनी वर्षांनी म्हणा लागले पातेल्यात असं भात करायला. आणि असं चुलीवर वगैरे करायचं असलं ना तर पातेल्यात करते, पण भात कसं गॅसवरच होतोय शक्यतो. तर वरण भात म्हटलं करूया. तेवढासा लसूण होतं ती सोलून आता ठेवलाय. पोरींचं चालू आहे अभ्यास आणि अनुला थोडासा ताप आलाय. आता उद्या दवाखान्यात बहुतेक जावं लागतंय. अंग गरम झाले, सर्दी खोकला जाम झाले. एकानं नंबर लावला ना की सगळ्यांच्या घरात नंबर लागतोच. अक्षून सुरुवात केली आता, मला पण थोडंसं आज व्हायला लागले कशात. तर वरण भात आणि वरण भाताबरोबर म्हणलं काहीतरी भाजी तिखट करूया. तर यांना भाजीशिवाय चालत नाही, आमचं काय चालतंय आम्हाला वरण भात पण. मग म्हटलं बटाट्याची सुकी भाजी थोडीशी सरबरीत म्हणजे करू, तोंडी लावायला पण होते आणि चपात्या सकाळच्या आहेत शिल्लक थोड्याफार. ए गप आणू. तर म्हटलं चपात्याबरोबर पण भाजी होईल, म्हणून म्हटलं चला तर साल काढून घेऊन ना सरबरीत बटाट्याची भाजी बनवते आता. आता आपला इथं होत आलाय आणि आणि ग्रेव्ही होती ना ती ह्यातली काढली आणि म्हटलं आता ह्यातच भाजी करूया. तर ह्यामध्ये ह्या डब्यामध्ये अशी ग्रेव्ही काढून ठेवली. तर ही ग्रेव्ही 8-15 दिवस सहज जाते. तर तनू लागली आता भाजी करायला. तर भरपूर तेल असं होतं त्या म्हणजे भांड्यालाच लागलेलं. तर म्हणलं आता थोडंसंच तेल टाकून करूया. मसाला ऑलरेडी भाजलेला आहे. आणि मसाल्यामध्ये ना सकाळी यांनी केलं ना ग्रेव्ही, मी नाही केलेली. तर ह्यामध्ये थोडंसं तिखट, मीठ, हळद आणि आपली गोड साखर थोडी असं सगळं घातलेलं आहे. त्यामुळं ना ही ग्रेव्ही वापरताना थोडंसंच मग म्हणजे कमी घालायचं तिखट आणि मीठ. काय बघायचंय तुला? तू करते काय स्वयंपाक? बघू दे मला. थोडीशी हळद, धने पावडर. तर ना पडलेली भांडी सुद्धा आता मी घासून घेते. डबे म्हणा, चहाची पण आज राहिलो होतच घासायचं, तर ती भांडी म्हणा, असं पडलेली भांडी घासून घेतली म्हणजे. आणि इतकी थंडी आता सुद्धा इतकी थंडी वाजायला लागलेली असते ना पाठीमागं भांडी घासायचं म्हणलं की.
तर थोडं तेलामध्ये ना, ग्रेव्हीमध्ये थोडंसं बटाटा हे झाला ना, भाजलं की मग थोडं आपल्याला कूट आणि पाणी घालायचं आहे. तर अगदी सरबरीत करावं म्हणलं, जास्त पातळ नको आणि जास्त अगदी पण सुकी नको. घाल तेवढं. आता झाकून ठेवली की भाजी होते लगेच. गेली कचरा पाटीत टाकायला, ओला कचरा या टाकलं. हा, तर वरण बघा इथं तयार होतंय. तर वरण ना आज फोडणी टाकत नाही म्हणलं. भाजी पण तयार झाली आपली छान अशी. तर वरण भात झालं, भाजी पण झाली. आता आम्ही जेवण करून घेतो. तुम्ही पण या सगळे जेवायला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.